मिरजेत निवृत्त ST अधिकाऱ्यास डिजिटल अरेस्टच्या भीतीने 1.25 कोटींचा गंडा, रक्कम न भरल्यास बँक खाती गोठवून अटकेच्या कारवाईची धमकी देण्यात आली. पोलीस आणि CBI अधिकारी असल्याचे भासवत डिजिटल अरेस्टची भीती दाखवत मिरजेतील एका निवृत्त ST अधिकाऱ्याची 1 कोटी 25 लाख रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात भामट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिरजेतील गुलमोहर कॉलनीतील रवींद्र कुलकर्णी यांना 3 ते 12 सप्टेंबर या कालावधीत व्हॉट्सॲप कॉल आणि मोबाईलवरून संपर्क साधण्यात आला. स्वतःला पोलीस अधिकारी म्हणवणाऱ्या भामट्यांनी तुमच्या नावावर सिम कार्ड घेऊन त्या आधारे बँक अकाउंट काढून त्यावर मोठ्या रकमेचे हवाला व्यवहार झाल्याचे सांगितले. विजय मल्ल्या टोळीतील नरेश गोयल यांच्या घरातून 250 बनावट बँक पासबुक सापडले. त्यात कुलकर्णी यांचेही पासबुक सापडले असून या प्रकरणी मुंबईतील कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद FIR करण्यात आलेला आहे. पासबुक सापडलेल्या अनेकांना अटक करण्यात आलेली असून त्यांची चौकशी CBIकडे असल्याची बतावणी करण्यात आली. भामट्यांनी कुलकर्णी यांच्याकडून सर्व बँक खात्याचे तपशील घेतले. कुलकर्णी यांनी रिझर्व्ह बँकेची कमिटी तुमच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी करणार असून त्यासाठी बँक खात्यातील 95% रक्कम पडताळणीसाठी दिलेल्या खात्यावर ट्रान्सफर करावी लागेल असे सांगितले. रक्कम न भरल्यास बँक खाते गोठवून अटकेच्या कारवाईची धमकी देण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Miraj.